मेरे भाई और बहनों, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आपण सगळे पाहणार आहेत आज माझ्या आयुष्यासंग घडलेली गोष्ट. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगून देतो की हे सूर्य बघा, हे मस्त नजारा आहे. आणि माझ्या लाईफची काही गोष्ट, काय दोन तीन दिवस झालेले मी माझ्या मित्राला डायरेक्ट केलं, फोन केला आणि त्याला म्हणलं यार मी कवर हातावर काम भागू. म्हणजे मी त्याला म्हणलो यार मी कवर हातावर काम करू, भाकरी कोडाच तर मलाच करायला लागत. तू एक काम कर, माझी तरी काहीतरी सेटिंग लावून दे. त्याला क्यू आली, तो म्हणला चाल जमतंय, मी तुझी सेटिंग लावून देतो. तर मी त्याला म्हणलो बाबा माझ्याकडे एक गर्लफ्रेंड पाय, म्हणजे कसं माझं बी चालून तुझं बी चालून. तर बरं ते म्हणलं मान्य आहे मला. तर मग त्यानं काय केलं, त्याच्या सेटिंगला म्हणला की माझ्या मित्राला एक गर्लफ्रेंड पाय, म्हणजे तिनं बी माझ्यावर कृपा केली. तिनं बी तिच्या मैत्रिणीने डायरेक्ट मला फोन लावला आणि डायरेक्ट मला घेतलं गप्प गोष्टीमध्ये, तुम्ही दुसरं समजू नका. तर <clears throat> मी फोन उचलला आणि तिकून रिंगटॉंग आली आणि मी फोन उचलला डायरेक्ट. आणि ती मला तिकून म्हणली, आता तिनं डायरेक्ट नुसतं बोलायचं ना मी असं असं आहे तसं तसं आहे, ती तसं नाही बोलली. तिला वाटलं डायरेक्ट घेऊ याला, म्हणजे गप्पा गोष्टीमध्ये. आणि तिनं मला काय केलं, डायरेक्ट फोन केला आणि ती म्हणली मला की सर म्हणे आपले आपल्याला जरी पंधरा लाखाचं जरी लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला आधी दहा हजार भरावं लागेल. मी म्हणलो मॅडम प दहा हजार मी काय भरू शकत नाही, कारण की माझे फाटलेले कपडे पाहू शकता तुम्ही. तर मी तिला डायरेक्ट म्हणलो बाबा माझं तीन महिने झाले मी रिचार्ज नाही मारलेलं. तर तिचं रिॲक्शन कसं होतं, ती मला म्हणली सर एक काम करा की तुम्ही काय करा पाचच हजार भरा आणि मग तुम्हाला होम लोन देऊ आम्ही. तर मी तिला म्हणलो मॅडम मी पाच हजार नाही एक हजार बी भरू शकत नाही, कारण की मी भिकारी आहे. तर जाऊ द्या म्हणलं. मी म्हणलो तिला मॅडम एक काम करा तुम्ही की माझ्या तीन महिन्याचे रिचार्ज मारून द्या, तेवढी कृपा करा. मग ती तिच्या सुंदर आवाजात मला म्हणली, काय म्हणली म्हणे येड्या गांडीच्या तुझ्या अवकात आहे का म्हणे लव कराची. मी म्हणलं मॅडम तुम्ही असं का बोलताय? की ती मला म्हणली की ठेव फोन म्हणे काळ्या. माझ्या चेहऱ्याचं थोडं रिॲक्शन वेगळं झालं, तुम्हाला काय सांगू असं झालं. आता तुम्ही माहीत असाल की तू तिला फोन का बरं नाही लावला. मी तुम्हाला सांगतो की मी तिला जेव्हा फोन लावत होतो तेव्हा फोनातून एक बेल I ऐकू येत होती.
की सर, आपले बॅलन्स तीन महिन्यापासून समाप्त झालेलं आहे, कृपा करून तेवढे बॅलन्स मारा मग, किंवा तुम्ही तुमच्या कोणाला बी बोलू शकता. मग पुरे लागले होते नम्र. तर मी तुम्हाला सांगून देतो, मी ज्यांना नंबर लावित होतो ते तिकून बेल ऐकू येत होती. कृपया करून आपले गरीब भिकारी की तुम्ही तीन महिन्याचं बॅलन्स मारा, तेव्हा तुम्हाला सेवा प्राप्त होईल. तर एक काम करा तुम्ही बी, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक काम करा, आपल्या सुंदर हाताने सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भेटू नव्या ब्लॉगमध्ये. आणि मला तीन महिन्याचा रिचार्ज मारासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. आणि असेच कॉमेडी आणि असंच ब्लॉग मी तुम्हाला आणत राहीन. आणि असेच सुंदर नजाऱ्यात पाहून घेऊ शकता काय गावाकडचा नजारा आहे सुंदर सुंदर. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमचं बी उठा हात आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फुल सपोर्ट करा. मी तुम्हाला असंच हसत राहील. आणि भेटू एक नव्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्याला काहीतरी चुकलं असेल तर मला माफी करा. मी तुमचा लहान मुलगा किंवा तुमचा लहान भाऊ असं समजून मला माफ करा. मी असं तुम्हाला म्हणणार नाही की की तुमचे सगळे लागलेले आहे नम्र, तुम्ही बी रिचार्ज मारा, जास्त चिकटपणा करू नका आणि एक सबस्क्राईबचं बटन दाबून द्या कृपा करून, तेवढी विनंती माझी तुमच्या संग. भेटू नव्या ब्लॉगमध्ये, म्हणजे नवी आयुष्यामध्ये नवी गोष्ट मी तुम्हाला सांगणार. चला मित्रांनो, भेटू नव्या ब्लॉगमध्ये.